amravati जिल्ह्यात रिपब्लिकन चळवळीला नवी दिशा देणारा महत्त्वाचा निर्णय. विविध रिपब्लिकन पक्षांच्या संघटना आणि गटांनी एकत्र येत संयुक्त रिपब्लिकन आघाडीच्या बॅनरखाली जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणुका एकत्र लढविण्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली आहे. रिपब्लिकन एकजुटीचा हा ऐतिहासिक प्रयत्न कोणत्या दिशेने नेईल, नेमकं कोण कोण झाले एकत्र, पाहूया.
16 नोव्हेंबर रोजी amravati जिल्ह्यात रिपब्लिकन चळवळीचे विविध गट, पक्ष व संघटना एका व्यासपीठावर आलेत आणि संयुक्त रिपब्लिकन आघाडीच्या नेतृत्वात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणुका एकत्रित येऊन लढण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. रिपब्लिकन उमेदवारांना मजबूत करण्यासाठी एकमेकांच्या विरोधात उमेदवार न देण्याचा तसेच एकत्रित येऊन संघटित शक्ती उभे करण्याचा ठराव पारित झाला. या संयुक्त आघाडीत Republican Party of India Athawale गट, Republican Party of India Gavai गट, Republican Party of India Khori Pache गट यांच्यासह इतर महत्त्वाचे गट सहभागी झाले होते. याचबरोबर 16 नोव्हेंबरच्या बैठकीला खालील महत्त्वाचे पक्ष व संघटना उपस्थित होते. यामध्ये People's Republican Party, Dalit Panther संघटना, Sachi Foundation, United Republican Forum, Republican Sena, मानव हक परिषद आणि इतर संघटनांचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विविध गट आज एकत्र येऊन महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीत आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते कसे पोहोचतील हा आमचा संयुक्त आघाडीचा हा प्रयत्न आहे. आणि या माध्यमातून आम्ही रिपाईचे जे वेगळे वेगळे गट आहेत हे सर्व एकत्र आलेले आहेत, त्यामार्फत आम्ही होऊ घातलेली 2025ची निवडणूक लढवत आहोत.